ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आले आणि तुमच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. तुम्हाला सुख समाधान शांती लाभावी, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आज एक विषय घेतला आहे की घरामध्ये वाद विवाद, भांडणं, तंटे सतत कुरबुर कुरबुर चालू असते. त्यासाठी काही दैवी उपाय मी सांगणार आहे, जेणेकरून घरामधील वाद विवाद बंद व्हावेत, घरामध्ये सुख शांती लाभावी, यासाठी हा तोडगा एक प्रकारचा. तर हा तोडगा कसा करायचा? एकदम सोपा आहे तो. सोमवारी अथवा शनिवारी जे आपल्या घरातील दळण म्हणजे गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, काय जी आपण खातोत धान्य, ज्यावेळेस आपण दळण बाहेरून समजा गिरणीवरून चक्कीवरून दळण दळून आणतो, त्यावेळेस अथवा तुम्ही घरीच जर तुमच्या चक्क्या असेल, बऱ्याच जणांच्या घरामध्ये घरगुती चक्क्या आहेत छोट्या, कुठेही आणा, बाहेरून आणा अथवा घरी येऊन दळण आणा, पण त्या दळणामध्ये समजा तुमचं 5 किलो दळण असेल तर एक मुठभर फुटाणे, कुणी त्याला चणे म्हणतं, कुणी फुटाणे म्हणतं, ज्या त्या क्षेत्राप्रमाणे वेगवेगळी नाव आहेत त्याला. म्हणजे जे हरभऱ्यापासून बनवलेले असतात ना, चणे फुटाणे म्हणतो ते, ते मुठभर 5 किलो दळणामध्ये टाकायचे. तर आणि त्याचं दळण केल्यालं त्याच्या भाकरी तुम्ही चपात्या करता, पोळ्या करता, काय करायचं ते करा. आणि त्यातील एक नैवेद्य दररोज जी आपण देवपूजा करतो ते देवघरामध्ये नैवेद्य त्याचा ठेवायचा. आणि ज्या वेळेस आपण घरातल्या सदस्यांना, कुटुंबातील माणसांना जेवण बनवतो, स्वयंपाक बनवतो, त्यावेळेस मन शांत ठेवायचं, ताणतणाव करायचे नाहीत.
चाललंय इकडं काहीतरी डोक्यामध्ये, पोरांना नीट काहीतरी काम केलं नाही, अभ्यास केला म्हणून तन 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 चालू आहे, नवरा काही नीट ऐकत नाही म्हणून बोंबलत आहे मनातले मनात, मीच एकटीनं करायचं का, असं बोटं मोडताय, भाकरी थापित आहे, भाजी हलवताय, मनामध्ये चाललेत बोटं मोडण्या का, असे बोटं मोडतात का नाही, असं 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 चाललंय, पोळी थापताय, हे असलं करायचं नाही. शांत चित्तानं मन प्रसन्न ठेवून आनंदानं तो स्वयंपाक करायचा आहे. आनंद वाटल्यास काही ताण तणाव जर तुमच्या डोक्यात असतील तर आपला जप करा, शंभूचा जप करा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः करा, पोळ्या करा, काय करायचं ते करत राहा आणि तोंडाने जप ठालून मनातले मनात करा, जेणेकरून जे तुम्ही जप करता, मंत्रोच्चार करता, त्या मंत्राचा संस्कार सगळी जी आहे, ऊर्जा आहे, शक्ती आहे, ती तुमच्या जो स्वयंपाक करताय त्याच्यावर तो पडेल आणि घरामध्ये सुख शांती लाभेल, घर प्रसन्न वाटेल, सगळे माणसं कसे आनंदात राहतील. हा प्रयोग करून बघा, तोडगा करून बघा. लक्षात आलं ना? परत एकदा सांगू तुम्हाला, शनिवारी अथवा सोमवारी दळण आणायचं, इतरवारी नाही. त्याच्यामध्ये 5 किलोप्रमाणे एक मुठभर फुटाणे चणे काय आपले आहेत ते टाकायचे आणि त्याचं दळण करायचं. आणि एक नैवेद्य दररोज देवपूजा करून दिवा लावून देवापुढे ठेवायचा आणि स्वयंपाक शांत चित्ताने करून आपल्या घरातील मंडळीला द्यायचा आहे तो. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही नियमितपणे केलं तर घरामध्ये वाद विवाद, भांडण तंटे होणार नाहीत, सर्व कसं सुरळीत चालेल, घरामध्ये आनंद वाटेल. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.